श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. हे सज्जन मना, सुरुवातच समर्थांनी मनाला उद्देशून बोललेलं आहे. मने कल्पिला विषयो सोडवावा. आता मन हे कल्पनेने विषयात गुरफटून जातं. आता कोणती कल्पना आणि कोणते विषय? मन हा इंद्रियाचा राजा आहे. 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये मिळून हा दश इंद्रियाचा नरदेह आहे. परंतु या इंद्रियांना प्रत्यक्षपणे मन, बघा, मन हा इंद्रियाचा राजा आहे. मन प्रत्येक इंद्रियाला काय करत असतो? ज्याप्रमाणे बघा, एखाद्या शाळेमध्ये मॉनिटर नेमला जातो, त्या मॉनिटरचं संपूर्णपणे आपल्याला ऐकावं लागतं. तसंच मन आहे, सर्व इंद्रियांना मनाचं ऐकावं लागतं. मन हे कल्पनेने विषयात गुरफटून जाते. आता कोणते विषय? त्या 8 विषय विकार आपल्याला प्राप्त करून दिलेले आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. या 8 विषय विकारांमध्ये संपूर्णपणे आपला नरदेह बुडालेला आहे. कशामुळे? तर मनामुळे. कारण मन चंचल आहे, देह नाही. देह हा धुतल्या तांदळासारखा आहे. कारण मन जर चंचल असेल तर बुद्धीसुद्धा भ्रमिष्ट होऊ शकते. कारण मन आणि बुद्धीच्या जोरावर संपूर्णपणे नरदेह आहे. जर तो कल्पनेमध्ये असेल आता प्रत्येक विषयातून आपल्याला हा नरदेह बाहेर काढायचा आहे. जसं आपण शालेय शिक्षण घेत असतो, शालेय शिक्षणात प्रत्येक बघा विषय असतात, मराठी, हिंदी, इंग्लिश, सामान्य विज्ञान, समाजशास्त्र, गणित असे अनेक विषय असतात. आता प्रत्येक विषयाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला तसे मार्क मिळत असतात. आणि ज्या विषयांची आपण अभ्यास करत नाही, ज्या विषयांची आपण तयारी करत नाही, त्या विषयांमध्ये आपल्याला कमी गुण मिळतात किंवा नापास होतो. परंतु मन हा संपूर्णपणे कल्पनेमध्ये त्या विषयात गुरफटून आहे. मन हा कामामध्ये, क्रोधामध्ये, मत्सरामध्ये, बघा संशयामध्ये, चिंतेमध्ये, दंभामध्ये. आता आपल्या असणाऱ्या बाजूला शेजारी त्यांचं आणि दुसरं कोणाशी भांडण झालं तर आपण काय करत असतो बघा, आपल्याला सवय असते, दोघांचं भांडण झालं की आपल्याला मजा येत असते. परंतु तीच भांडण जर आपल्याशी झाली तर आपल्यामध्ये क्रोध उभा राहतो की नाही, मत्सर उभा राहतो. दुसऱ्यांशी जेव्हा भांडण होत असतात तेव्हा आपल्याला आनंद होत असतो, परंतु आपल्याशी कोणी भांडण केलं तर आपल्यालाच राग येतो. आपण तो विषय समजून घेत नाहीये, बरोबर की नाही? एखादा विषय असतो, छोट्याशा क्षुल्लक कारणावरून भांडण होत असते, बरोबर की नाही? परंतु क्षुल्लक कारणावरून झालेला वाद हा शेवटी बघा शेवटपर्यंत टिकून राहतो. आता आपल्याला तिथून बाहेर पडायचं साधूसुद्धा नाही हो. विचार करा, त्या कल्पनेमध्ये देह बुडालाय. काय एक एक नियोजन करत असतो ना, तो मला असा काच बोलला, ती व्यक्ती माझ्या अंगावर का धावून आली, म्हणजे अनेक प्रकारचे प्रश्न. आणि समोरची जी भांडण करणारी व्यक्ती होती ती पूर्णपणे विसरून सुद्धा गेली, तरी सुद्धा आपल्या मनामध्ये डाव असतो, ही मला अशी व्यक्ती काच बोलली. विचार करा, म्हणजे आपण कल्पना करत असतो, त्या कल्पनेमध्ये संपूर्णपणे देह भरकटलेला आहे, तिथून आपल्याला बाहेर पडायचं आहे. मग कोण सोडवणार आहे? आपण घरामध्ये जरी खुर्चीवर बसलेलो आहोत, बेडवर बसलेलो आहोत, आपण बसलेलो आहोत, देहाने बसलेलो आहोत, परंतु मनाने संपूर्णपणे आपण कल्पनेमध्ये बुडालेलो आहोत.
माझी बायको काय करत असेल, मी घरी एकटाच आहे, माझी आई पण नाही आहे, सर्वजण कुठे गेले असतील, संध्याकाळी बरोबर येतील की नाही, पत्नीचा एकही फोन नाही आलेला. म्हणजे असे अनेक प्रकारचे प्रश्न उद्भवत असतात. कल्पनेमध्ये बुडालेलं आहे, संशयाने पाहिलं जातं, चिंतेने ग्रासलेलं आहे. तरीसुद्धा जर विचार केला, मने देव निर्गुण तो ओळखावा, याला काल्पनिक विषयातून मोकळं करता आलं पाहिजे. जे विषय वासना आहे त्यातून त्या देहाला मोकळं केलं पाहिजे. जसं आपण पक्षी असतो बघा, आपण एखाद्या पिंजऱ्यामध्ये त्याला अडकवून ठेवतो, अहो त्याला पंख दिलेत, तो उडण्याचं त्याला काम दिलेलं आहे. जर आपल्या पायांना हाताला दोरी बांधून ठेवलं घरामध्ये, आपण राहू का हो? इकडे तिकडे चाचपडत जाऊ आणि आपण ते काढण्याचा प्रयत्न करू, परंतु ते मुके प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांना आपण त्रास देतो. आपण त्यांना पिंजऱ्यात का ठेवतो, घरात का बांधून ठेवतो? अहो त्यांना सुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे, तरी सुद्धा आपण त्यांना अडकवतो आणि आपल्याला असं वाटतं की तो आपलाच पक्षी, हो आपलाच आहे, परंतु त्याला स्वातंत्र्य अजून प्राप्त झालं नाही ना. म्हणजे विचार करा, भाग कसा दिलेला आहे, त्या विषयातून आपल्याला मोकळं करायचं आहे. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण मने कल्पिता कल्पना ते सरावी. या त्रिगुणामध्ये असा जो निर्गुण परमात्मा आहे तो जाणून घेतला पाहिजे. कल्पनेतून असंख्य कल्पना करीत, पण त्यात मन गुरफटला जातो. असंख्य कल्पना येत असतात. हा विषय संपला की तो विषय, तो विषय संपला की हा विषय, बरोबर की नाही? कारण आपण बसने प्रवास करतो, तिकीट लागतं, रेल्वेने गेलो तिकीट लागतं, विमानाने गेलो तिकीट लागतं, परंतु एकच असं आहे, मन जिथे जाईल तिथे फ्री, फ्री ऑफ कॉस्ट, बरोबर की नाही? फक्त त्रास या देहालाच आहे, बाकी कोणालाच नाही आहे. म्हणून तेव्हा कल्पना करणं सोडून द्यावं. अनेक प्रकारच्या कल्पना आपल्याला या बघा प्रत्यक्षपणे येत असतात आणि त्याच कल्पनेमुळे आपला देह त्रासला जातो, दुःख येत असतं.
म्हणून नेहमी संतांची संगत का असावी? संतांची संगत ज्या ज्या वेळेला असतं त्या त्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे कुठलेही प्रश्न असू दे, अडचणीतल्या अडचणी जरी असले तरी ते प्रश्न नक्कीच सुटत असतात. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. सदा संगती सज्जनाची धरावी, बरोबर आहे की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, मने कल्पिला विषयो सोडवावा. या मनामध्ये असलेल्या ज्या कल्पना आहेत आणि कल्पनेमध्ये संपूर्णपणे विषयांमध्ये अडकलेला जो देह आहे त्यातून आपल्याला सुटायचं आहे. मग देव निर्गुण सगुण प्रत्यक्षपणे ओळखायचं आहे. आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये असलेल्या कल्पना त्या बाहेर काढायच्या आहेत आणि शेवटी संतांची संगत ही आपल्यामध्ये कायमची असली पाहिजे. मने कल्पिला विषयो सोडवावा, म्हणे देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.